नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अगदी भन्नाट अशी आंबट गोड चवीची उपवासाची चटणी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ही उपवासाची चटणी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाण्यांची सालही काढून घेतली आहे. आता आपण हे शेंगदाणे एका मिक्सरच्या जारमध्ये ॲड करू. त्यानंतर इथे सुक्या लाल मिरच्या ॲड करते. सात आठ सुक्या लाल मिरच्या आहेत ह्या. ह्या मिरच्या फार कमी तिखट असतात. जर तुमच्याकडे तिखट मिरची असेल तर थोडी कमी ॲड करा. त्यानंतर तीन चमचे दही घेतलेलं आहे, फ्रेश दही आहे हे. तीन चमचे साखर ॲड करते. एक वाटी शेंगदाण्यांसाठी तीन चमचे दही आणि तीन चमचे साखर हे अगदी योग्य प्रमाण आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आपण ही चटणी उपवासासाठी बनवतो आहे म्हणून मी इथे सेंधव मीठ ॲड करते. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आहे. झाकण लावून ही चटणी चांगली बारीक अशी ग्राइंड करून घेऊ. इथे ही चटणी चांगली बारीक अशी ग्राइंड करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान बारीक अशी चटणी ग्राइंड झालेली आहे. आपण आता ही चटणी एका भांड्यात काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे ही चटणी किती छान अशी दाटसर झालेली आहे. पण ह्या चटणीला अजून खमंग करण्यासाठी आपण जिऱ्याचा तडका देणार आहोत. चटणीला तडका देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात आपण अर्धा चमचा जिरं ॲड करू. जिरं चांगलं तडतडलं की लगेच चटणीवर ॲड करायचं आहे. इथे मी जिऱ्याचा तडका दिलेला आहे. तुम्ही जर उपवासाला जिरं खात नसाल तर फक्त तेलाचा तडका दिला तरी चालेल. रेडी झाली आपली झटपट खमंग अशी शेंगदाण्याची चटणी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.